City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याचे सुपुत्र विशाल नरवाडे यांच्या रूपाने प्रथमच मोठी प्रशासकीय जबाबदारी या जिल्ह्यातील भूमिपुत्राला मिळाली आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती भाग्यश्री विसपुते यांची बदली झाल्यानंतर 1 फेब्रुवारी रोजी सायंकाळी विशाल नरवाडे यांची या जागेवर नियुक्ती झाल्याचा आदेश आला आणि त्यांनी तात्काळ म्हणजे रात्री 8:30 वाजता पदभारही स्वीकारला. बुलढाणा जिल्हा परिषद सीईओ विसपुते यांची संभाजीनगरला सिडको मुख्य प्रशासकीय अधिकारपदी बदली झाल्यानंतर जिल्हा परिषदेला नवीन सीईओ म्हणून कोण येणार याची उत्सुकता अनेकांना लागली होती. त्याच उत्कंठेची सुखद कोंडी फुटली. गुरुवार 1 फेब्रुवारी रोजी सायंकाळी मंत्रालय सामान्य प्रशासन विभागाकडून आलेल्या नितीन गद्रे यांच्या स्वाक्षरी निशीच्या आदेशाने विशाल नरवाडे, भाप्रसे प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण आणि सहाय्यक जिल्हाधिकारी कळवण उपविभाग या नाशिक यांना तात्काळ मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा या पदावर श्रीमती भाग्यश्री विसपुते भाप्रसे यांच्या रिक्त जागेवर बदली झाल्याचा आदेश दिला गेला. तरी आपण आपल्या सध्याच्या पदाचा कार्यभार विभागीय आयुक्त नाशिक यांच्या प्रशासकीय सल्ल्याने अन्य अधिकाऱ्यांकडे सोपवून या नवीन पदाचा कार्यभार त्वरित स्वीकारण्याचे या आदेशात नमूद करण्यात आले. परिषद सीईओ यांचा पदभार सर्व विभाग प्रमुखांच्या उपस्थितीत स्वीकारला. यामुळे प्रथमच बुलढाणा जिल्ह्याचा एक युवक इतक्या मोठ्या पदावर आरूढ झाल्याचे दिसले. विशाल नरवाडे हे धाड जवळील सावळी गावचे सुपुत्र आहेत. त्यांचे प्राथमिक शिक्षण सावळी गावातील जिल्हा परिषद शाळेत, पाचवी शरद पवार हायस्कूल भडगावमध्ये, तर माध्यमिक शिक्षण जवाहर नवोदय विद्यालय शेगाव येथे झाले. 2019च्या बॅचचे ते आयएएस अधिकारी आहेत. त्याआधी 2016मध्ये ते आयपीएस देखील झाले आहेत. विशाल नरवाडे यांनी पदभार स्वीकारताच या बुलढाणा जिल्ह्यासाठी ऐतिहासिक कामगिरी करण्याची ग्वाही यावेळी दिली. त्यांच्या नियुक्तीने जिल्हावासियांमध्ये आनंदाचं वातावरण पसरले आहे.